नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये गट अ किंवा संवर्ग अ मधील सहाय्यक व्यवस्थापक या पदासाठी या ठिकाणी कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. या पदासाठी वेतन जर बघितला तर पेस्केल तुम्हाला चव्वेचाळीस हजार पाचशे ते एकोणनव्वद शंभर एकोणनव्वद एकशे पन्नास या पेस्केलमध्ये या ठिकाणी सॅलरी मिळत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमची टोटल सॅलरी पर मंथ जे असणार आहे ते एक लाख चाळीस हजार रुपयेच्या वर या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक राहील. यासाठी ऑनलाइन अर्ज करायचा आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs च्या नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. सर्वात अगोदर बघा मित्रांनो, डिपार्टमेंट कोणता आहे ज्यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे, तर तुम्ही बघू शकता International Financial Services Centres Authority यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणारी ही एक ऑथॉरिटी आहे किंवा एक डिपार्टमेंट आहे, ज्यासाठी या ठिकाणी मित्रांनो असिस्टंट मॅनेजरची पदे भरली जाणार आहेत. यामध्ये बघूया पुढे काय म्हणलेलं आहे तिने, तर बघा Recruitment of officer grade A, grade A मधील जे पद आहे असिस्टंट मॅनेजरचं, त्यासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. आणि जर तुम्ही बघितला तर I F S C A is a statutory regulatory body established by the Act of Parliament. थोडक्यात ॲक्ट ऑफ पार्लमेंटच्या अंडर ही डेव्हलप केलेली आलेली अथॉरिटी आहे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर, त्यामुळे नक्कीच तुम्हाला चांगली नोकरी करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध होईल असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. यामध्ये जर बघितला तर सर्वात अगोदर पेस्केल तुम्ही बघू शकता, ज्यामध्ये पेस्केल ग्रेड एचा तुम्हाला चव्वेचाळीस पाचशे ते एकोणनव्वद एकशे पन्नास या पेस्केलमध्ये तुम्हाला सॅलरी मिळत आहे. आणि बाकी सर्व जे ग्रॉस अलाउन्स असेल किंवा स्पेशल अलाउन्स आहे, डिअरनेस अलाउन्स आहे, हे सगळं मिळून तुम्हाला पर मंथ या ठिकाणी मित्रांनो एक लाख त्रेचाळीस हजार रुपये पर मंथ सॅलरी मिळत आहे. सॅलरी टॉपची मिळत आहे, तुम्हाला त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही. या व्यतिरिक्त जर बघितला तर इतर बेनिफिट्स तुला तुम्हाला भरपूर या ठिकाणी मिळत आहेत, तेही त्यांनी मेन्शन केलेले आहेत. इव्हन तुम्ही बघितला तर ब्रीफकेस वगैरे देण्यात येईल, फायनान्शियल डेलीज वगैरे देण्यात येईल, असंही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. त्यामुळे सर्व गोष्टी जर बघितला तर पॉझिटिव्ह आहेत, तुम्ही अर्ज करू शकता. पुढे बघा नंबर ऑफ वॅकन्सीज आणि त्यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय आहे, तर टोटल दहा जागा मित्रांनो या पदाच्या या ठिकाणी भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये ओपनच्या तीन, ओबीसी तीन, एस सीचे एक, एस टीच्या दोन, तर ई डब्ल्यू एससाठी दोन जागा या ठिकाणी रिझर्व्ह आहेत. या व्यतिरिक्त एक जागा ही हँडिकॅपसाठी आणि दुसरी जागा डिसेबिलिटीसाठी रिझर्व्ह आहे, ती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून अर्ज करता येईल. यासाठी अर्ज करण्यासाठी बघा दोन स्ट्रीम आहेत, ज्यामध्ये जनरल स्ट्रीमसाठी जर अप्लाय करणार असाल तर master degree with specialization in stat, economics, commerce, business administration किंवा bachelor degree in information technology, computer science, masters in computer application, information technology किंवा bachelor degree in commerce with appearing in C A, C F A, C S, I C W A किंवा bachelor degree in law or any other respective तुमचे डिसिप्लिन असेल तर अर्ज करू शकता. लीगल स्ट्रीमसाठी अप्लाय करणार असाल तर बॅचलर डिग्री तुमची लॉमध्ये असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. कोणत्याही पदासाठी या ठिकाणी त्यांनी जर इतर क्वालिफिकेशन बघितला तर त्यांनी मागितलेलं नाही आहे. या क्वालिफिकेशनवर बेसिक क्वालिफिकेशनवर तुम्हाला या पदासाठी या ठिकाणी अर्ज करता येईल.
पुढे बघा, यासाठी एज लिमिट जे कॅल्क्युलेट करायचं आहे एक दोन दोन हजार चोवीस रोजी, त्यानुसार मॅक्झिमम थर्टी इयर्स ओपनसाठी राहील. त्यामध्ये मित्रांनो फाईव्ह इयर्स रिलॅक्सेशन मिळत आहे शेड्यूल कास्टला, तर थ्री इयर्स रिलॅक्सेशन या ठिकाणी मिळत आहे ओबीसी कॅन्डिडेटना. या व्यतिरिक्त जे हँडिकॅप आहेत त्यांना दहा वर्ष किंवा तेरा वर्ष किंवा पंधरा वर्ष ॲज पर कॅटेगरी, ज्यामध्ये एस सी एस टीला पंधरा वर्ष, ओबीसीला हँडिकॅपला तेरा वर्ष आणि हँडिकॅप फक्त असाल ओपनमधून तर दहा वर्ष एज रिलॅक्सेशन मिळत आहे. त्यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी जर एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकाल. या ठिकाणी मित्रांनो सिलेक्शन असणार आहे ते तीन फेजेसमध्ये होईल. फेज वन असणार आहे तुमचे online screening examination, phase two असणार आहे अगेन एक्झामिनेशन ऑनलाईन ज्यामध्ये दोन पेपर्स असणार आहेत आणि फेज थ्री हा इंटरव्ह्यू असणार आहे. यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन मित्रांनो होणार आहे. यासाठी मित्रांनो जर एक्झामिनेशन सेंटर्स बघितला तर फेज वन आणि फेज टू साठी महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर, मुंबई, नागपूर, नाशिक आणि पुणे अशी विविध एक्झाम सेंटर्स त्यांनी दिलेले आहेत. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही ही एक्झाम या ठिकाणी देऊ शकता. या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करण्यासाठी ॲप्लिकेशन फी बघा, अनरिझर्व ओबीसी ईडब्ल्यू एसला एक हजार रुपये पर या ठिकाणी ॲप्लिकेशन फी तुम्हाला अर्ज करायची आहे. तर एस सी एस टी हँडिकॅपला या ठिकाणी शंभर रुपये ॲज इंटिमेशन चार्जेस फक्त फी म्हणून त्यांनी घेतलेले आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्हाला ही फी त्या ठिकाणी भरावी लागेल. काही महत्त्वाच्या डेट्स बघा, अठ्ठावीस मार्चला जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकवीस चार दोन हजार चोवीसच्या अगोदर तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. मे जूनमध्ये पहिली एक्झाम होईल, फेज टू जून जुलैमध्ये होईल, तर फेज थ्री इंटिमेट केला जाईल, नंतर तुम्हाला कळवण्यात येईल इंटरव्ह्यू बाबत असं त्यांनी सांगितलं आहे. I F S सीच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही अप्लाय करण्यासाठी लिंक शोधू शकता. अर्थात याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. I B P S मार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी पार पाडली जाणार आहे. नंबर ऑफ वॅकन्सी जरी कमी असल्या मित्रांनो तर इतर बेनिफिट्स तुम्हाला चांगले मिळत आहेत, तुम्ही प्रयत्न या ठिकाणी करू शकता. या व्हिडिओबाबत काय डाऊट असतील तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब कराल आणि या भरतीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकाल. धन्यवाद.